आपण वळूयात पुढच्या बातमीकडे. एक महत्त्वाची बातमी याच संदर्भातली. जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक मांडलं. देशविरोधी कृत्य करणाऱ्यांना आळा घालता येणार आहे असं त्यांनी यावेळी म्हटलंय. आणखी एक महत्त्वाची बातमी, निशिकांत दुबेच्या वक्तव्याशी भाजपचा संबंध नाही असं Atul Bhatkhalkar म्हणालेत. तर या वक्तव्याशी आमचा काहीही संबंध नाही, भाजपचा संबंध नाही असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. आमचे तसे संस्कार नाहीत असंही Atul Bhatkhalkar यांनी स्पष्ट केलंय.
नाही, पहिली गोष्ट, कोणी आपल्या गुरुचे चरण समजा धुतले असतील तर त्या संजय राऊतांना वाईट वाटायचं कारण काय आहे? एकनाथ शिंदेंचे गुरु कोण आहेत? ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत, धर्मवीर आनंद दिघे आहेत. आणि हे स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचे शिष्य म्हणवणारे शरद पवारांकरता खुर्च्या उचलत होते, हे तर आपण पाहिलेलंच आहे. आणि त्याच्यामुळे संजय राऊत हा एक वाह्यात वायफळ बडबड करणारा मनुष्य आहे. त्याच्याकडे एवढं लक्ष द्यायचं की कारण नाही. त्यांना गुरुशी काही देणं घेणं नाही आणि शिष्यत्वाशी देणं घेणं नाही. राहिले उद्धव ठाकरेंबरोबर, चाकरी तिकडे शरद पवारांकडे केली आणि म्हणूनच त्यांना साधं कार्यकारी संपादकाचं संपादक पद सुद्धा मिळू शकलं नाही. की निशिकांत दुबेंची भूमिका 110% चुकीची आहे. त्यांचं विधान भले ठाकरे विषयी असेल पण त्याचा अर्थ फार वेगळा जातोय आणि त्यामुळे त्यांच्या विधानाशी कोणीही सहमत नाही, भारतीय जनता पार्टी सहमत नाही, महाराष्ट्र सहमत नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे संस्कार आहेत हे अशा पद्धतीचे संस्कार नाहीत. आमच्यावरचे संस्कार भारतीय जनता पार्टीची आमची भूमिका ही आहे, विविधता में एकता, देश की विशेषता. आणि त्याच्यामुळे त्यांचं विधान पूर्णपणे चुकीचं आहे.